जबाब देती तुझा सह्याद्रीचा किंवा गर्जतो, सह्याद्रीचा किंवा गर्जतो शिवशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेऊनी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तत्तल तो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
या ठिकाणी या भव्य दिव्य आरोग्य शिबिरासाठी आपल्या नांदेड जिल्ह्याचे SP साहेब खास या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करीत आहे. त्यांचा सत्कार मी या ठिकाणी DYSP साहेब श्री सुशील कुमारजी नाईक सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं DYSP sir आणि SP sir या दोघांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो आणि माने साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करायचे.
माननीय SP sir Nanded जिल्हा श्री अविनाश कुमार साहेब यांचे मी मनापासून स्वागत करतो. यांनी या ठिकाणी आपलं रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर आणि व्यसनमुक्ती शिबिर या ठिकाणी त्यांनी येऊन आपल्या कार्यक्रमाची शान वाढवल्याबद्दल.
या कार्यक्रमाचा उद्देश हा होता आणि संकल्पना माननीय SP सरांनी ती पूर्वीच असे प्रकारचे कार्यक्रम झाले पाहिजेत असे त्यांनी मत व्यक्त केलं होतं. तसेच माननीय DYSP साहेब सुशीलकुमार नायक सर यांनी पण असे कार्यक्रम पोलीस स्टेशन अंतर्गत झाले पाहिजे या अशा त्यांनी मत व्यक्त केलं होतं. आपण त्यांच्या मार्गदर्शनानुसार हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एक पाठीमागे 8 महिन्यापूर्वी मी या पोलीस स्टेशनचा चार्ज घेतल्यानंतर माझं असं लक्षात आलं की प्रत्येक गावामध्ये जवळपास 60 ते 70% तरुण वर्ग हा दारूच्या व्यसनाच्या आहारी जात आहे. आपल्या 112 आहे, प्रत्येक संध्याकाळी 4च्या नंतर जितके कॉल येतात त्यातले 90% कॉल हे दारू पिऊन झालेले भांडणं, कौटुंबिक असेल किंवा गावातील इतर काही इतर लोकांचे भांडणं असतील, त्यामध्ये दारू पिऊन भांडणं होण्याचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतर आम्ही खूप मोठ्या प्रमाणात दारूच्या रेड्स करायचा प्रयत्न केला, रेड्स केल्या, तरी पण यामध्ये जास्त काय अशी सुधारणा होत नव्हती. त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की दारूबंदी असेल किंवा व्यसनमुक्ती असेल, जोपर्यंत आपण प्रत्येक गावातला शेवटच्या पायरीवरच्या माणसाला या चळवळीमध्ये सहभागी करून घेणार नाही तोपर्यंत ही आपली मोहीम फत्ते होणार नाही किंवा यशस्वी होणार नाही. या एका विचारापासून आपण हे मार्च महिन्यामध्ये 2 व्यसनमुक्ती शिबिर घेतले होते. राम अय्यर सर आहेत, त्यांची टीम आहे, त्यांना सोबत घेऊन आपण मार्चमध्ये शेलगाव आणि वडेपुरी या ठिकाणी असं एक छोट्या खाणी प्रोग्राम आपण अरेंज केले होते. त्याचे जास्त काही रिझल्ट भेटले नाहीत. त्यानंतर लोकसभा आली, विधानसभा आली आणि आता आपल्याला थोडा वेळ भेटल्या कारणाने आपण हा कार्यक्रम थोडा मोठ्या स्केलवर आयोजित करत आहोत. कार्यक्रमाचा मूळ उद्देश असा आहे, जोपर्यंत आपला समाज सशक्त होणार नाही आणि समाजातले व्यक्ती सशक्त होणार नाहीत, निर्व्यसनी होणार नाहीत, तोपर्यंत आपण एक वेगळं राज्य म्हणा, देश म्हणा घडवू शकणार नाही. आपल्या घरामध्ये आपले आदर्श असले पाहिजे. उदाहरणार्थ मी असेल तर माझे वडील माझे आदर्श पाहिजे, हे आदर्श होण्यासाठी त्यांचं जसं आचरण पाहिजे. मी असेल तर माझा मुलाला मी आदर्श वाटलं पाहिजे. मी कधी वाटेल तर त्या प्रकारचं माझं वर्तन असेल तर माझ्या भावाला मी आदर्श वाटलं पाहिजे, माझ्या पत्नीला मी आदर्श वाटला पाहिजे, माझ्या बहिणीला मी आदर्श वाटला पाहिजे. असं प्रत्येक कुटुंबामध्ये प्रत्येक भावाला, बहिणीला, मुलाला, वडिलांना जे कोणी आहेत त्यांना त्यांचे आदर्श त्यांच्या घरामध्ये भेटले पाहिजे. त्यांना बाहेर जाण्याची किंवा बाहेर आदर्श शोधण्याची गरज भासू नये. आदर्श व्यक्तिमत्व जास्त शिकलं असं काही नाही.
आपले अडाणी आई वडील होते, त्यांनी आपल्याला इथपर्यंत आणलं, ते आमच्यासाठी आदर्श आहे. आपण आदर्श कधी बनवू तसं आपलं आचरण असेल तर. आणि सर्वात मोठ्या समस्या काय आहे की व्यसन. दारूमुळं प्रत्येक घराघरात भांडणं आहेत. भाऊ भावाला भाऊ म्हणायला तयार नाहीये, वडिलांना मुलगा वडील म्हणायला तयार नाहीये, वडील मुलाला मुलगा म्हणायला तयार नाहीये, कोणीही काही करत आहे. यासाठी एक सशक्त समाज निर्माण करण्यासाठी आपल्याला हे व्यसनमुक्ती अभियान तळागाळापर्यंत पोहोचवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मी माननीय SP सरांना सांगू इच्छितो, जवळपास आपल्या 36 गावातील सर्व सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील आणि ग्रामरक्षक दलाचे सदस्य या ठिकाणी सर्वांनी हजेरी लावलेली आहे आज. त्यामुळं हे आपलं अभियान तळागाळात पोहोचवण्यासाठी हे लोक पण आपल्या अभियानामध्ये सहभागी झाले तर आपण जास्त हे प्रकर्ष शेवटच्या पायरीपर्यंत पोहोचवू शकू तुमच्या साह्यानं. कारण तुम्ही जोपर्यंत या अभियानामध्ये सामील होणार नाही तोपर्यंत हे अभियान यशस्वी होणार नाही. त्या दृष्टिकोनातून आपण सर्व आलात, सर्वांचं आभारी आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेब, माननीय DYSP sir और सर्व व्याख्याते खूप शॉर्ट नोटीसवर आले. भगत सर असेल, मॅडम असेल किंवा बाकी व्यसनमुक्तीचे राम अय्यर सर असेल, आपले शासकीय रुग्णालयाची टीम असेल किंवा लायन्स क्लब यांची टीम असेल, यांनी आले, त्यांचे पण आभार. धन्यवाद.